नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंग मध्ये. आता मी Vashiमध्ये आहे, नवी महानगरपालिका हद्दीमध्ये येते वाशी. आणि वाशी आता तर सर्व महाराष्ट्राला माहिती झाले, कारण की मनोज जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन आहे त्याचा निर्णय, मराठा आरक्षणाचा निर्णय जो काय जी आर अध्यास अं, जी काही सूचना निघाली, अध्यादेश निघाला, तर ती सूच अं, ती सूचना, अध्यादेश जो जी आर प्रशासकीय दृष्टिकोनातून तो याच वाशी शहरामध्ये देण्यात आला होता. त्याच्यानंतर नवी मुंबईला मानांकन खूप ठिकाणी मिळालं, केंद्राचा पुरस्कार मिळत आहे सातत्याने, कचरा मुक्त शहर, स्वच्छता शहर असं काही विविध प्रकारचे अ, पुरस्कार केंद्राकडून सातत्याने मिळत आहे नवी मुंबई महानगरपालिकेला. मात्र खड्डेमुक्त शहर आणि स्थापत्ययुक्त शहर नवी मुंबई महानगरपालिका ह्याचा पुरस्कार नवी मुंबई महानगरपालिका कधी मिळणार, नवी मुंबई महानगरपालिकेला कधी मिळणार, पुन्हा दोन वेळा विचारतोय, हा प्रश्न उपस्थित होतो. कारण की तुम्ही आता पाहू शकता, आता मी अभ्युदय बँक सर्कलच्या इथे आहे आणि या ठिकाणी बघा कशा प्रकारे रस्ता, हा मेन रस्ता आहे समोरून येणारा, छत्रपती शिवाजी महाराज चौकातून येतो आणि पुढे सायन हायवे जातो, अं, त्याच प्रकारे मुंबई पुणे हायवे त्याला बोल- त्याला जातो. आणि या प्रकारे हा खड्डा बघा कसा, गटराचं झाकण बघा तुटलेल्या पद परिस्थितीमध्ये आहे. या ठिकाणी बसेस ट्रॅव्हल करतात, टू व्हीलर, थ्री व्हीलर, अवजड वाहनं पण जातात आणि या ठिकाणी बघा ही अशी अवस्था आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की आपण करोडो रुपये दरवर्षी नवी मुंबई महानगरपालिका इंजिनिअरिंग डिपार्टमेंटच्या अ, माध्यमातून, स्थापत्य विभागाच्या माध्यमातून खर्च करते, मग तो पैसा जातो कुठे? आता मार्च एंडिंग आलेला आहे, म्हणजे चालू आर्थिक वर्ष संपणार आहे, तरी सुद्धा नवी मुंबई शहराची ही जर अशी अवस्था असेल खड्डायुक्त, तर खूपच लाजिरवाणी गोष्ट आहे. आपण कचरा यो- मुक्त शहर, स्वच्छतेचं शहर म्हणून खूप अ, पुरस्कार प्राप्त करतो, नवी मुंबई महानगरपालिकेला मिळालेला आहे. त्याच्यामध्ये सफाई कामगारांचा खूप मोठा वाटा आहे. मात्र इंजिनिअरिंग डिपार्टमेंटचा वाटा कुठे आहे असा प्रश्न आता उपस्थित होतो अशा प्रकारची दुरवस्था पाहिल्यावर. त्याच्यामुळे नवी मुंबई महानगरपालिका स्थापत्य विभागाने याकडे लक्ष द्यावे. वाशी विभागा विभागाअंतर्गत हा रस्ता येतो, नवी मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रात येतो, तरी त्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं आणि लवकर लवकर अशा पद्धतीचा जी दुर दुरवस्था आहे ती सुधारून सदर रस्ता वापरण्याजोगे, जो सायकल स्वाराला, दुचाकी स्वाराला, त्याच प्रकारे थ्री व्हीलर, फोर व्हीलर सर्वांना चांगल्या प्रकारे कशा प्रकारे वापरता येईल यासाठी सुसज्ज करावा, एवढीच विनंती. धन्यवाद.